नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर lasalgaon या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव, कांद्याच्या भावात आणि आवकेत काय नवीन बदल, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. lasalgaon या ठिकाणी कांद्याची आवक आणि भाव काय आहे, त्यानंतर सोलापूर या ठिकाणचे बाजारभाव आवक आपण बघत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी म्हणून माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून चला बेल आयकॉन म्हणजे घंटा असू नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. करू शकता कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, श्री छत्रपती शिवाजी महाराज कृषी उत्पन्न बाजार समिती lasalgaon, दिनांक 23 एप्रिल 2024 रोजचे मंगळवार रोजचे बाजारभाव आहे. या ठिकाणी बघितलं तर शेतकरी मित्रांनो, हे 24 तारखेचे बाजारभाव चुकून या ठिकाणी 23 तारीख झालेली आहे, परंतु आज कांदा लिलावामध्ये 157 नगांची आवक आहे. तर उन्हाळ्यासाठी 157 कांदा आवक अंदाजे 2864 क्विंटलची दाखल झाली. बाजारभाव रुपये प्रति क्विंटलप्रमाणे बघितलं तर उन्हाळा कांदा कमीत कमी 700, जास्तीत जास्त 1601 आणि सरासरी 1300 रुपयापर्यंतचे मार्केट आज रोजी चालू आहे. त्यानंतर कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर, श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केटातील दिनांक 24 एप्रिल 2024 रोजचे कांदा गाड्यांची आवक जर बघितली, 135 कांदा गाड्यांची आवक आहे. आवकेत या ठिकाणी घट एकंदरीत आपण म्हणू शकतो, आवकेत या ठिकाणी घट एकंदरीत चाललेली आहे. भावात काय नवीन बदल झाला यानंतरच्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ताजे आणि महत्त्वाचे अपडेट मिळेल. धन्यवाद मित्रांनो, माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला व्हिडिओ माहिती पूर्ण कांदा बाजाराचे अपडेट्स होतोपर्यंत थांबूया. जय महाराष्ट्र, जय श्री. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करून भेटूया पुढे. धन्यवाद.